तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस, म्हणजेच उद्या विसर्जन आहे. आणि आता मी चालू आहे विघ्नेश सांचे इथं नाईट आउटलाच, म्हणजे असं फुल मस्ती बिस्ती करू गाईज, राडा विडा एकदम नाचू बिचू एकदम. आणि ब्लॉगला एंडपर्यंत नक्की बघा, भरपूर मजा येईल तुम्हाला. तर चला मग, आता मी आलतो विघ्नेश सांचे पत्ती घ्यायला. खाली भरपूर जण पत्ती घ्यायला असेल, तुम्हाला ना फक्त चप्पल दाखवतो मी. हे बघा खाली चप्पल बघा किती आहेत, अख्खा बंगला भरलाय. नाही तर आम्ही तिघाच बसलो का तिघाच. नाही का आम्हाला पत्ती घालता पण नाही ना, भिकारी आला काय रे, एक रुपया पण नाही ना खाली भाई. किती 50 50 100 100चा डाव बसले नुसता लागे.
हॅलो वरती
आमच्या काय काय रे, काहीच नाही.
हॅलो ए या तुझे
आता भाऊ आता किल्लो आम्हाला काहीतरी जादू दाखवतो, जादू दाखवतो आम्हाला भाऊ, काय जादू दाखवतो भाई,
विद्युत ए जादू दाखव, जादू जादू काहीच जादू दाखव. काम ते
ट्रिक नको दाखव. ओके आई, हे चोर हे बघ, हे बघ, हे अशी चोरी करते ना रातचे, रातचे असे चोरी करते हा का ह्यो.
चोरी करते साला. ए इकडे ना
हे बघ, हे लय डेंजर चोरी करताय. बघू काय. अरे गुल्ला निघला थांब.
या
हे जादू तरी कसा दाखवते भाई तू.
जादू आता याच्याला एक पान कर.
पान काढू
हा तो मला नको सांगू.
कोणता गोड गोड काय भाऊ आता ह्यो कशी जादू एकच काढू.
तू कुठला पण घे, कुठला बी घे, एकच कर एकच, आणि तो मला नको दाखवू. तुला तोच पान काढून दाखवतो, मला नको दाखव.
मी आता काढले भाऊ,
दे इकडे, दे ना तो पान.
मला नको दाखवू बोलते ना, दे बोलते पान.
अरे मी बघितला का?
हा चल, नाही बघितलं, नाही बघितला.
हा आता बघ, तुला तो पान काढून दाखवून बघ. वा सगळी पिस्ता बघा का.
काय बोलतो दादू शेठ, मजाक करते मस्करी करते, तोच पान काढले. ए जादू दाखवते, मजाक करते जादू. मला पण बघायचं आता, आम्हाला परत दाखव. झोल केला याने काहीतरी, झोल केल्या हा काहीतरी.
काहीच नाही, काय जोड नाही.
काय झोल केले आता याने, नीट बघू बाई, नक्कीच काहीतरी ट्रिक करते हा कोणता पण. दादू चांगला उचल, दादू कोणता उचलतोय. हा बघू
थांबा आता 2 मिनिटं दे इथं.
आ आ
गाईस गाईस मी काय होतो,
आता, आता बघू बाई. हा
आ
ऐका ना, ऐक ना एक
हा
आ दे इकडे दे.
मिनिट, पान दे नाही.
हा,
हा
मी काहीच
चोरी पकडली, चोरी पकडली, चोरी पकडली,
हा मी ठेवतो दे ना, तुझ्या समोर ठेवतो दे. हा
मी ठेवतो, ऐक ना, मी
हे चोरी पकडली,
मी ठेवतो दे ना.
ठेवतो.
गाईज, मी ठेवतो, मला ठेवून देत नाही.
हा.
नाही, मला ठेवायचे.
ठेव ठेव, हा ठेव ठेव ना.
हा, दे, नाही, मी
हा.
अरे मी ठेवतो.
ऐक ना, मी ठेवतो, ऐक ना.
हे बघ, मी तुझ्या समोर ठेवतो, मी काय करत नाही.
हा हा, चल थांब. हा,
हा.
हे बघ.
थांबा थांब थांब, कशी ठेवली?
हा
थांबा. हा चल.
हा हा, तुझ्या समोर ठेवतो बघ.
हा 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 हा, ठेव. हा, अजून एकदा पीस.
हा. आता आता बघू गाईज आता.
टाक फटाफट फटाफट फटाफट. अरे हो, खाली गेला इकडे.
दाखव ना.
अरे गेला तो खाली.
नाही नाही, कुठे खाली गेला दाखव ना.
तो गेलाच नाही.
अरे गेला खाली तो.
तो आलाच नाही अजून. अरे आलाच नाही.
अरे गेला खाली.
आलाच नाही.
अरे आलाच नाही.
अरे खाली गेला दादू.
हे जादूगर, सस्ता जादूगर आहे.
खाली गेला तो, हे बघ.
हा दाखव,
हा.
कुठला आहे दाखव.
अरे गेला तो आता खाली.
नाही, दाखव ना. अरे
नाही गेला.
अरे खाली गेला तो.
सुट्ट्या म्हणत माणसांना जागेवर.
अरे खाली गेला तो.
अच्छा गाव लगेच 2 सेकंदात काय पत्ता बदलला.
अरे तो काय करतो माहिती आहे गाईस? हे बघ, हे बघ.
ए जादू कोणा म्हणत तू सांगायची ती.
सिगरेट असते ती.
मला गायलं गायलं जादू आपला हात जादू, प्रायव्हसी जादू.
हा, परत परत थांबा एक मिनिट.
कोणला बोला प्रायव्हसी.
दाखवत आहे दादा, आता परत पागल बनवेल आम्हाला. हे बघ,
ती प्रायव्हसी ठेवायची.
आता घेतलेला आहे आम्ही.
नाही नाही, आता मी करून आता असा पत्ता असं असं असं.
हा हा हा, असं नाही, ठेवून दे आम्हाला, आम्हाला ठेवू दे.
हा असं का? हा, अजून एकदा पीस. हा नीट पीस, अजून एकदा पीस. हा ही वरची. हा आता बाद झाली. चल
झाली ना.
काय यो.
हा.
अरे बादशाह येऊन नाहीच आहेत. आता मी व्हिडिओ मध्ये बघ, आता पण
ए बादशाह घेतलाच नव्हता.
हा हा,
व्हिडिओ मध्ये बघ.
ए बादशाह घेतलाच नव्हता आम्ही.
चल ते. हा, दाखव दाखव दाखव.
हा चल.
गुल्ला घेतलेला.
हा दाखव दाखव
नाही नाही, आता बादशाहचे मी तुला
ए गुल्ला घेत.
दाखव
हा
दाखवतो, बादशाह दाखवतो तुला कोणता आहे. हा यो यो बादशाह आहे, काढ आता, दाखव बादशाह.
दाखव.
दाखव दाखवतो हा, एक मिनिट, काय जरा व्हिडिओ दाखवतो.
ए बादशाह होता विषय संपला.
एव्हा असं नाही, असं नाही, असा नसतो.
बादशाह काढला बादशाह. हा.
जो दाखवते तोच काढायचा असतो काय रे दादू, बरोबर आहे का नाही? मग
हा देऊ काय चमकने?
पागल आम्हीच भेटलो का?
हा
आम्हीच भेटलो.
पैसे नाही, पैसे नाही कधी गेला ना. आपण काय करायचं माहिती आहे का?
टाकी फुल करायला घेतली. टिल्लू किती टाकी फुल करत?
हा 300 रुपये टाके फुल होईल.
टाकी कितीची फुल कर?
विघ्नेश काय बोलतोय?
300 रुपयाने टाकी फुल करायला घेतली. आता पैसा आलाय भाई.
करते का? 50
किती टाकतो? 50 टाकतो. 50 मध्ये आमची टाकी फुल होईल आरामात. अंकल 50 में फुल होगा ना टाकी?
पेट्रोल मग
हा 50 में होगा ना फुल? चला बघू, पेट्रोल भरू ना निघू मग डायरेक्ट.
टाकू जरा त्याचा पेट्रोल टाकू.
आता आम्ही चाललो आहोत कल्याणला फिरायला, असं टाइमपास. रात्रीचे 3:30 वाजल्या आणि या टायमाचे आम्ही चला बघू नाश्ता बिष्टा भेटला, नाश्ता बिष्टा करू आपलं. आता टाइमपास फिरू.
आज आम्ही फिरायला चाललो. आम्ही एक मुलाला भेटायला चाललो, कारण की माझा मित्र आहे,
हा सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी बेकार एकदम हो दुर्घटना.
तर तिकडं जाऊ आता मग. आणि आमच्या बरोबर एक गावंडल आहे आता जरा.
तो बघ तो
तर बघू, तुम्हाला दाखवतो आमचा मेंढा कसा आहे. घे रे जरा गाडी.
दाखवतो, इथं दाखव
अरे वाईटेड आहे, वाईटेड.
बघाल ना तुम्ही.
दाखवतो.
इस्पिक आहे, इस्पिक आहे आई.
त्यांना जाऊ दे ना.
तर चला आता बघू, आम्ही चाललो तिकडं
थांब आता जरा. हा
कल्याणला चाललो आता आम्ही. पैकी जाऊ, नाश्ता बिष्टा करू, फिरू मस्त.
वरती
आज आज शेवटचा दिवस आहे. चला मग जाऊ. आम्ही कल्याणवरून निघलो, कारण की ज्यांना भेटायचा होता तो भेटला नाही आम्हाला. मग कल्याणच्या आपल्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग तिथून निघलो.
गेला तो घर.
आता आम्ही चाललो 90 फीटला. चला रे, काय भेटेल का नाश्ता बिष्टा? हो, काय भेटला नाश्ता बिष्टा करू, काय भेटतच नाही या टायमध्ये. तसं भेटणार पण नाही, कारण की 3:30 बोललं तर मग सगळा बंद आहे.
विषय
तर मार्केट आका जाम आहे बा, आका खाली, आका खाली आहे. तर बघू, जाऊ मग आता पटापट. नाश्ता बिष्टा भेटला तर निघू लगेच.
आलं का ते? ते आलं ना.
तर गाईज, आता मी घरी आलोय. आता म्हणजे 8लाच घरी आलोय मी आणि थोडाफार झोपलो आणि आता फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुढच्या ब्लॉगसाठी अजून टाकणार आहे भाई, टेन्शन नाही घ्यायचा. तर विसर्जनचा पण आपला ब्लॉग येणार आहे. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.